नाशिक विभागीय आयुक्त कार्यालय या ठिकाणी Republican Party of India A पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष दीपक भाऊ निकाळजे यांच्या आदेशाने नाशिक विभागीय आयुक्त कार्यालय या ठिकाणी धरणे आंदोलन सुरू आहे. तरी आज आंदोलनाचा दुसरा दिवस. प्रशासनाकडून कुठल्याही प्रकारची हालचाल या ठिकाणी होत नसताना दिसत आहे. तरीही लवकरात लवकर या प्रकरणाकडे गांभीर्यपूर्वक लक्ष दिलं नाही तर येणाऱ्या काळामध्ये तीव्र स्वरूपाचं रूपरेषा आखण्यात येणार असल्याची माहिती Republican Party of India A पक्षाचे नाशिक ग्रामीण जिल्हा अध्यक्ष विनोदभाऊ भोसले यांच्या वतीनं थेट प्रशासनाला आणि सरकारला इशारा देण्यात येत आहे. तरी या प्रश्नाचं गांभीर्य प्रशासनाने घेऊन लवकरात लवकर महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री साहेब, ग्रामविकास मंत्री यांनी या प्रकरणाकडे सदर स्वतः लक्ष देण्यात यावं अशी मागणी देखील यावेळेस कार्यकर्त्यांच्या वतीनं करण्यात येत आहे. त्यावेळेस अनेक महिला पदाधिकारी या आंदोलनामध्ये सहभागी होताना दिसून येत आहेत. त्यामध्ये जालना, संभाजीनगर, जळगाव, अहमदनगर जिल्ह्यातील महिलांनी देखील मोठ्या प्रमाणामध्ये सहभाग या धरणे आंदोलनामध्ये नोंदवला आहे. तरी प्रशासनाने लवकरात लवकर निर्णय घेण्यात यावा आणि यामध्ये मार्ग काढण्यात यावा अशी मागणी आंदोलन कार्यकर्त्यांच्या वतीनं करण्यात येत आहे. यामध्ये आई संघटनेच्या महाराष्ट्र राज्याच्या सचिव संगीताताई कडाळे, संभाजीनगर आई संघटना जिल्हा अध्यक्ष माननीय शोभाताई सोनवणे, संभाजीनगर जिल्हा उपाध्यक्ष नसीम शेख, संभाजीनगर जिल्हा पदाधिकारी मंगलाताई वडनेरे, कमलताई त्रिभुवन, जळगाव जिल्हा अध्यक्ष स्वातीताई गायकवाड, जालना जिल्हा अध्यक्ष नंदाताई घुगे, मंदाताई कुबेर, लहाने गोपालजी गायकवाड, किरण भोसले, चंद्रकांत माळी.
त्या धरणे आंदोलनाचा नाशिक विभागीय आयुक्त कार्यालय या ठिकाणी आज दुसरा दिवस. अद्यापही कुठल्याही प्रशासनाचा, जिल्हा परिषदेचे अधिकारी आमच्या उपोषणाच्या ठिकाणी या ठिकाणी आलेले नाही आहेत. तर सगळ्यात प्रथम मला या अधिकाऱ्यांना एक म्हणायचं आहे की ज्यावेळेस सर्वसामान्य कार्यकर्ते ज्यावेळेस रस्त्यावर त्यांचा प्रश्न घेऊन येतात, तुम्हाला कदाचित लाज वाटत असेल म्हणूनच तुम्ही या ठिकाणी येत नसेल. आम्ही आमचा मुद्दा अर्धवेळ स्त्री परिचारिका महिलांचा पगारवाढीचा जो मुद्दा आहे हा मुद्दा घेऊन विभागीय आयुक्त साहेबांसोबत आमची चर्चा देखील झालेली आहे. चर्चा होऊन ते लवकरच याच्यावरती तोडगा काढणार असल्याची माहिती देखील त्यांच्याकडून आम्हाला मिळालेली आहे.
त्याचबरोबर या महाराष्ट्राचे माजी आमदार, माजी मंत्री यांच्या देखत देखील आमचं बोलणं चाललेलं आहे. त्याचबरोबर नाशिक जिल्ह्याच्या लोकप्रिय आमदार यांच्या संघ देखील आमचं बोलणं झालेलं आहे. यांनी देखील आम्हाला सकारात्मक भूमिका या ठिकाणी दिलेली आहे. आमच्या मागण्या ज्या आहेत या मागण्या विचारात घेण्यात यावा, अन्यथा आमच्याकडून तीव्र स्वरूपाचं आंदोलन हे उभं केल्या जाईल, याची देखील दखल या संबंधित प्रशासनाने घेण्यात यावं. आज आपण बघतोय की मोठमोठे आश्वासन आम्हाला दिल्या जातात आणि आश्वासन देऊन कुठल्याही प्रकारची मागणी यांच्याकडून पूर्ण होत नाही. तरीही आमची महाराष्ट्र राज्य शासनाला कळकळीची हात जोडून विनंती आहे की अर्धवेळ स्त्री परिचारिका महिलांचा पगारवाढ करून देण्यात यावं व यांना कमीत कमी 18 ते 21 हजार रुपये पगार हा देण्यात यावा. आज 3,000मध्ये काही होत नाही. साधा आमदाराला माझा एक प्रश्न आहे, हे संपूर्ण महिन्याचा बजेट हा 3,000चा काढतात, तुमचा एक तासाचा खर्च किती आहे हा स्वतःच्या जीवाला विचारा, मग बाकीचा निर्णय घेताना या प्रशासनाने देखील याच्याकडे गांभीर्यपूर्वक लक्ष द्यावं, हीच मागणी आम्ही करतो. अन्यथा येणाऱ्या काळामध्ये आमच्याकडून नाशिक विभागीय आयुक्त ते मुंबई मंत्रालयापर्यंत लॉंग मार्चचं देखील आम्ही या ठिकाणी नियोजन केलेलं आहे. बरेच आमदारांशी आमचं चर्चा चाललेली आहे, बऱ्याच आमदारांनी आम्हाला सकारात्मक भूमिका दिलेली आहे. तरी आम्हाला हात जोडून विनंती आहे, लवकरात लवकर आमचा प्रश्न जो आहे हा तुमच्या माध्यमातून विधानसभेमध्ये व अधिवेशनामध्ये मांडण्यात यावा, अशी देखील मागणी आम्ही करतो आणि थांबतो.
सरला संतोष जाधव.
काय तुमचं? तुमचं?
पौर्णिमा राजू बदरगे.
हा, नेमकी आता हे लेटर कसले?
कसली बँक?
काय?
खादी उद्योग लोन आम्ही टाकलेलं होतं 2 वर्षापासून. तर आता ते मंजूर झालंय आमचं.
तुमचं मंजूर झालं?
हो.
हे नेमकी तिथून मंजूर झालं का बँकेकडून मंजूर झालं?
नाही, वरतून मंजूर झालं.
वरतून मंजूर झालं.
बँकेने आम्हाला आज लेटर दिलं.
बँकेने आज तुम्हाला लेटर दिलं.
हा.
आणि हे लोन कोणी हे करून दिलं होतं?
विनोद
म्हणजे मी दिलं होतं असं?
हो.
बर, बघू शकतो आज या ठिकाणी खऱ्या अर्थाने आपण जो महाराष्ट्र शासनाच्या विरोधामध्ये एक प्रकारचा मुद्दा हाती घेतलेला होता की जी बँक ज्या लोकांचे खादी ग्राम उद्योग असेल, जिल्हा उद्योग केंद्र असेल, समाज कल्याण असेल, इथं प्रकरणं पास होतात, पण बँक हे प्रकरण देत नाही. त्याच्यासाठी आज या ठिकाणी आम्ही थेट आपण बघू शकतो, बँकेचं सँक्शन लेटर या ठिकाणी काढून आणलेलं आहे आणि ह्या माझ्या बहिणीला या ठिकाणी जे 10 लाखाचं कर्ज हे बँकेनेच आता देऊ केलेलं आहे. तर सगळ्यात प्रथम मी त्या बँक मॅनेजरचे आभार मानेल की त्यांनी आमच्या विनंतीला मान देऊन आणि खरी ती वस्तुस्थिती बघून आज यांच्यावर जो अन्याय इथून पाठीमागे झाला, हा अन्याय दूर केला, त्याबद्दल मी त्यांच्या मनापासून आभार मानतो.